आता गोरक्षकांनी, म्हणजे जे सुरलीचे आमचे गोरक्षक आहेत, बजरंग दलाची आमची टीम पूर्ण, त्यांनी आता कराडवरून येणारी गो अ, म्हणजे तस्कर करणारी किंवा गो हत्या करणारी काही ठराविक गाड्या आम्हाला पास झाल्यात असं आम्हाला काही ठराविक लोकांनी आम्हाला कराडमधून फोन आला. म्हणून आमचे सगळ्या टीमनं आमच्या त्या गाडीच्या वॉचसाठी आम्ही गेले. सकाळपासून नऊ वाजल्यापासून आम्ही ह्याच्यामध्ये आहे आणि आम्हाला आता ती गाडी सापडली. गाडीमध्ये तीन जनावरं दाटीवाटीने भरलेले आहेत आणि पूर्ण तिन्ही जनावरं वयोवृद्ध असल्यामुळं की आम्हाला पूर्ण शंका आहे की ही जनावरं कटिंगला चालल्यात. ती गाडी आम्ही आता सुरलीच्या नागाव फाट्यावरती पकडलेली आहे. ती गाडी आम्ही पूर्ण सुरलीच्या पोलीस स्टेशनला आम्ही ती गाडी आता हजर केलेली आहे. पुढील तपास माझ्या मते सुनील गायकवाड साहेबांनी आणि सखोल चौकशी करून त्या जनावरांची जी चौकशी, काही जनावरं कटिंगला चाललेले आहेत तो पूर्ण ठाम आम- आम्हाला असं वाटतं की ते कटिंगलाच चालल्यात, पण पुढला तपास करून आणि ती जनावरं गोशाळेमध्ये सोडण्यात यावीत अशी विनंती मी सुरलीच्या पोलीस स्टेशनला करतो. आणि आणि ही जनावरं कटिंग करून म, कराडमध्ये भरून कर्नाटकच्या दिशेने चालली होती. आणि आता जो ड्रायव्हर आहे तो त्याचा किन्नर आहे, हा पूर्ण थातुर मातुर बोलतोय. त्याच्या बोलण्यातनं कुठलंही तथ्य आम्हाला दिसेना झालंय. त्याचे गाडीचे नंबर जे आहेत ते एकाच गाडीला दोन नंबर कसे असतील? आणि त्याच्यामुळे पुढील चौकशी चौ- अ, तपास करून ब- पोलीस स्टेशनच्या मार्फत आम्ही गाडी पोच केलेली आहे आणि पुढील तपास पोलीस स्टेशननी करावा, निष्पक्ष चौकशी करून मग त्याच्या पुढला निर्णय घेण्यात यावा.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.